जवाहरलाल नेहरू, सुभाषचंद्र बोस, कल्पना दत्त, झाशीची राणी, सुखदेव, राजगुरू, भगतसिंग आणि ज्या ज्या महापुरुषांनी, महामानवांनी आपल्या देहाचे बलिदान दिले, आपलं रक्त सांडवलं, अशा सर्व थोर पुरुषांना, महापुरुषांना आणि महामातांना माझे प्रथमतः अभिवादन. आज जो आपण 15 ऑगस्ट हा स्वातंत्र्य दिन साजरा करत आहेत, तर 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला जे स्वातंत्र्य मिळाले, त्या स्वातंत्र्य मिळण्याकरिता या सर्व महापुरुषांनी आणि देशातील संपूर्ण जनतेने जे उठाव केले आणि इंग्रजांना आपल्या देशातून हद्दपार केले, हाकलून लावले, पळवून लावले आणि तेव्हा कुठे आपल्याला आपल्या देशाचे राज्यकारभार आपल्याला आपल्या हातात घेता आला. आपल्या देशाची राज्यघटना तयार करून, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार करून आपल्याला संपूर्ण स्वातंत्र्य मिळाले. इंग्रजांनी आपल्या देशावरती 150 वर्ष राज्य केले आणि 150 वर्ष राज्य आपण आज बघतो की आपल्या या म्हणजे जीवनामध्ये एक महिना, एक दिवस किंवा 2, 4, 5, 10 वर्ष जर अन्याय झाला एखाद्या कुठून पण एखाद्या ठिकाणी समजा किंवा गावामध्ये किंवा शेजारी शेजारी असो किंवा कुठं दुसऱ्या राज्यामध्ये किंवा कुठेही गेल्यानंतर तर आपल्याला तो सहन होत नाही. परंतु त्यावेळेसच्या लोकांनी, जनतेने, आपल्या भारतीयांनी 150 वर्ष म्हणजे कितीतरी पिढ्यांनी, कितीतरी म्हणजे वर्ष, 150 वर्ष असा जो अन्याय सहन केला इंग्रजांनी, की त्यांचा जो नियम होता की त्यांना आपल्या देशातून संपत्ती संपूर्ण तिकडे त्यांच्या देशामध्ये घेऊन जायची होती आणि त्यांचा देश समृद्ध करायचा होता, त्यांना सुखासमाधानानं जगायचं होतं. त्यामुळे त्यांनी आपल्या देशाची संपत्ती नेण्याकरिता, आपल्या देशाची म्हणजे तुमची आमची, तुमच्या आमच्या आईवडिलांची, त्यावेळेसच्या जनतेची, लोकांची, त्यांची संपत्ती त्यांनी जे काय कर, विविध प्रकारचे कर लावून असो किंवा त्यांचे स्वतःचेच मनाचेच कायदे लावून असो ते किंवा अन्य म्हणजे त्यांच्यावरती जबरदस्ती करून अशा प्रकारे त्यांच्याकडची संपत्ती, त्यांनी कमावलेली संपत्ती, अन्नधान्य असो, ते स्वतः घेऊन जायचे आणि त्या संपत्तीचा तिकडे त्यांच्या देशाकरिता, इंग्रजांच्या देशाकरिता, इंग्लंडच्या देशाकरिता त्यांचे जे राणी होते, एलिझाबेथ राणी, अनेक त्यावेळेसचे त्यांचे जे राजे होते, ते त्यांच्या उपयोगाकरिता आणायचे. त्यामुळे आपल्या देशातील लोकांनी कष्ट केलेले हे त्यांच्या उपयोगासाठी नाही यायचे किंवा त्यांच्यावरती जो हा अन्याय होत होता, हा सतत 150 वर्षे त्या इंग्रजांनी केला. आणि त्यावेळेला मग शिवाजी महाराजांनी आधीच जे काही मोगलांना आपल्या देशातून हाकलून देण्याचे प्रयत्न केले आणि शेवटपर्यंत मरेपर्यंत त्यांच्या मुलांनी, संभाजीराजांनी सुद्धा इंग्रजांना आपल्या त्या मुघलांना असो, पोर्तुगीजांना असो, किंवा आदिलशाह, कुतुबशाह अशा लोक अशांना आपल्यावर अन्याय करणाऱ्या राजांना हाकलून देण्याचं काम केलं आणि लोकांमध्ये एक स्वातंत्र्याची ज्योत पेटवण्याचं काम केलं. आणि त्यांच्याच साथीला त्यांचे मावळे आले तर अनेक शेकडो हजारो लाखो मावळ्यांनी त्यांच्या सैन्यामध्ये सामील झाले आणि आपले देहाचे बलिदान दिले. आणि त्यावरूनच भारतामध्ये पुढे महात्मा फुलेंनी त्यांचा इतिहास सांगण्याचं काम केलं. त्यानंतर म्हणजे शिवाजी महाराजांनी काय काय केलं, कशा प्रकारे केलं, तर जे काही स्वातंत्र्यवीर होते त्यांनीसुद्धा अशाच प्रकारे स्वातंत्र्य मिळालं पाहिजे, आपण पारतंत्र्यात आहोत, इंग्रजांना आपण हाकलून दिलं पाहिजे. तर अशा प्रकारची ते एक भावना निर्माण करून संपूर्ण भारतीयांमध्ये, देशातील लोकांमध्ये महात्मा गांधी, सुखदेव, राजगुरू, भगतसिंग, चंद्रशेखर आझाद असोत किंवा अशा महिलासुद्धा झाशीच्या राणीसारख्या, या सर्वांनी आपापल्या ठिकाणी जिथे जिथे असतील हे संपूर्ण देशातील जिकडे तिकडे आपापल्या राज्यामध्ये असणारे महापुरुष होते आणि क्रांतिकारक होते. म्हणजे कलकत्त्यापासून कन्याकुमारीपर्यंत दिल्ली असो, म्हणजे देशातील सर्व राज्यांमध्ये अशा प्रकारचे क्रांती करणारे क्रांतिकारक झाले आणि त्या क्रांतिकारकांनी या इंग्रजांविरुद्ध लढा देऊन आणि एकमेकाचं जसं म्हणजे ते एकमेकाचे संदेश घेऊन आणि सर्वांनी लढा केला आणि इंग्रजांना या देशातून हाकलून लावण्याचं काम केलं, पळून लावण्याचं. त्यांनासुद्धा म्हणजे त्यांनी अन्याय केला, परंतु यांनीसुद्धा त्यांच्या संसदेत त्यांच्या म्हणजे बॉम्बगोळे टाकून त्यांनासुद्धा धाराशायी केलं. तर अशा शेकडो हजारो महापुरुषांचा आज आपण आठवण केली पाहिजे. आणि आपण आपल्या शाळेमध्ये जो काही म्हणजे 2003 पासून ही ज्या शाळा जी निर्माण झाली, दरवर्षी पण या आपल्या शाळेमध्ये जो स्वातंत्र्य दिन साजरा करतो, तर या सर्व महापुरुषांना आपण आठवण करतो आणि आपले मुलेसुद्धा या स्वातंत्र्याचा लाभ घेतला म्हणजे लाभ घेऊन पुढे गेले पाहिजे. ते सुद्धा इंदिरा गांधी असोत, कल्पना चावला असोत किंवा जे काही देशातील तज्ज्ञ किंवा अंतराळवीर किंवा संगणक क्षेत्रामध्ये अनेक लोक आहेत, तर जे काही नावलौकिक केलेलं आहे अशा लोकांप्रमाणे तुम्ही सुद्धा घडले पाहिजे. तुमचं सुद्धा आयुष्य चांगल्या प्रकारे घडलं पाहिजे. तुम्ही तुमच्या आईवडिलांचं असो, तुमचं स्वतःचं भविष्य चांगलं उज्ज्वल घडवलं पाहिजे. त्याचबरोबर शाळेचं नावसुद्धा केलं पाहिजे. कारण तुम्ही कुठे शिकले, तुम्हाला कोणी शिकवलं, कोण टीचर होते, कोण मार्गदर्शक होते, हे सर्व तुमचा हा तुम्हाला कुठंतरी आठवणीत असते आणि विचारणारे असतात कुठं कोणत्या शाळेत होते. तर हे सुद्धा या शाळेचं नावसुद्धा तुम्ही करणारे विद्यार्थी आहात. यापूर्वी अनेक विद्यार्थ्यांनी शाळेचं नावलौकिक वाढवला. अनेक मुलं डॉक्टर झाले, इंजिनियर झाले, चांगल्या मोठ्या पदावर गेलेले आहेत, नोकऱ्या करत आहेत. आता काल परवाच मला एक बसमध्ये एक मुलगी भेटली, तर ती इंजिनियर आहे जालन्याला. तर तिला म्हटलं मी की तू म्हणजे मी माझ्या खंत व्यक्त केली तिच्याकडे की तू एवढे दिवस झाले इंजिनियर झाली तरी तू शाळेमध्ये भेटायला नाही आली, शाळेच्या शिक्षकांना धन्यवाद द्यायला नाही आली. तर सांगण्याचा अर्थ की मुलं असे घडले आणि स्वतःच्या पायावर उभे झाले आणि त्या मुलीची घरची परिस्थिती अतिशय जेमतेम होती किंवा फीसुद्धा अजूनही म्हटलं, तिलाच म्हटलं की तुझी फी पण अर्ध्या बाकी असेल अजूनही पण ती तर द्यायला यायचं असतं. म्हणजे सांगण्याचा अर्थ अधिक मुलांची परिस्थिती नसते, परंतु आपण गेल्या 22-23 वर्षापासून मुलांना का म्हणजे त्यांच्या सगळ्या परिस्थितीचा विचार करून आणि त्यांना शिक्षणाचे त्यावेळेला मिळतसुद्धा म्हणजे कुठं शाळा पण नव्हत्या आता आपल्या या मग शहरामध्ये, तेव्हा त्या मुलांना शिक्षणाचं या ठिकाणी दालन उभं केलं शाळेचे अध्यक्ष विठ्ठलरावजी मनवर यांनी आणि आम्ही ते सर्व त्याला पुढे नेत आहोत, चालवत आहोत आणि मुलांना घडवत आहोत. तर असे अनेक मुलं घडले ज्यांना इंग्रजी येत नव्हतं किंवा ज्यांना शिक्षणाची या मंगरुळपीरमध्ये संधी नव्हती. बाकीच्या एक दोन शाळा होत्या, परंतु त्या शाळा कशा आहेत आज सर्वांनाच माहिती आहे. आणि मग आमची शाळा बघून इतर काही शाळा झाल्या तर त्या त्या माध्यमातून सुद्धा त्याचं श्रेय याच शाळेला जाते, तुम्हा आम्हाला सर्वांना जाते. कारण ही शाळा नसती तर त्यांनीसुद्धा शाळा काढल्या नसत्या आणि त्यांनासुद्धा त्याची माहिती, प्रेरणा किंवा अनुभव मिळाले नसते. आणि या शाळेचा जो नावलौकिक आहे किंवा ज्याचा जो एक प्रकारे समजा या दिशा देणारी, या मंगरुळपीर तालुक्याला नव्हे तर वाशिम जिल्ह्याला दिशा देणारी ही शाळा आहे. तर अशा शाळेमध्ये आपण नक्कीच या शाळेतील सर्व शिक्षक वृंद यापुढे सुद्धा एक अशाच प्रकारचं नावलौकिक करणारं कार्य करतील, या मुलांना घडवतील आणि या मुलांचा म्हणजे भविष्य उज्ज्वल करून त्यांचा विकास करतील अशी आम्ही शिक्षक HM या आणि सर्व उपस्थितांकडून अपेक्षा करतो. उपस्थितांमध्ये पालकसुद्धा, त्यांचासुद्धा सिंहाचा वाटा असतो यामध्ये, कारण जेवढा वेळ मुलं आहे शाळेमध्ये असतात तेवढाच वेळ, त्याच्यापेक्षा जास्त वेळ घरी असतात. तर त्यांच्याकडून कसं करून घ्यायचं, काय करून घ्यायचं त्याचे तुम्हाला कदा काही म्हणलं, काही पालकांना त्याच्याबद्दल जाणीव नसेल, माहिती नसेल किंवा त्याच्याबद्दल म्हणजे काय केलं पाहिजे, नियम नियमावली, तर तुम्ही येऊन टीचरला भेटलं पाहिजे, विचारलं पाहिजे, आम्हाला सांगा आम्ही काय केलं पाहिजे, त्यांचे पालक काय करतात, त्यांचे पालक काय करतात, किंवा जे मुलं डॉक्टर झाले, इंजिनियर झाले तर त्या पालकांनी काय केलं, कशा प्रकारे या मुलांना, त्यांच्या मुलांना लहानपणापासून आपल्या शाळेत येतानापासून लक्ष घातलं त्यामध्ये.
झोप येऊ राहिली.
तर तुम्ही पालकसुद्धा टीचरकडून मार्गदर्शन घेतलं पाहिजे आणि तुम्हीसुद्धा आम्ही जेवढी मेहनत घेतो त्यापेक्षा कदाचित जास्त किंवा जे काही शक्य असेल तेवढी मेहनत घेतली पाहिजे. तर नक्कीच आपण आपल्या मुलांना, आमच्या विद्यार्थ्यांना, तुमच्याच पाल्यांना, मुलांना त्यांच्या भविष्याच्या उच्चतम टोकापर्यंत किंवा विकासापर्यंत नेऊ शकतो. तर आपण सर्वांकडून मी यासाठी मेहनतीची अपेक्षा व्यक्त करतो आणि आजच्या 15 ऑगस्ट दिनी सर्वांना मी कोटी कोटी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.